Shri Swami Samarth. Digambara Digambara Shripadvallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री gurudevdatta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश, एका तितिक्षू ब्राह्मणाचा इतिहास शेवटपर्यंत ऐका. अवंती नगरात एक ब्राह्मण राहत होता. शेती व्यापार करून त्याने पुष्कळ संपत्ती मिळवली होती. तो अतिशय कंजूस, कामी, लोभी आणि रागीट होता. त्याचा कंजूसपणा आणि वाईट स्वभाव यामुळे त्याचे पुत्र, कन्या, बंधू बांधव, नोकर चाकर, पत्नी इत्यादी सर्वजण दुःखी असत. देवतांच्या कोपामुळे त्याचा पूर्व पुण्याचा आधार नाहीसा झाला आणि अतिशय उद्योग व परिश्रम करून मिळवलेले धनही नष्ट झाले. त्याने कधी धर्म जोडला नाही की सुखभोग घेतले नाही. त्याच्या सोयऱ्या धायऱ्यांनी सुद्धा त्याच्याकडे पाठ फिरवली. त्याला भयानक चिंतेने घेरले. धन नाहीसे झाल्यामुळे सतत त्याच काळजीने त्या बिचाऱ्याच्या मनात खेद उत्पन्न झाला. अश्रूमुळे त्याचा गळा दाटून येऊ लागला. परंतु यामुळेच त्याच्या मनात संसाराबद्दल उत्कट वैराग्य उत्पन्न झाले. ब्राह्मण म्हणाला, अरे रे, मी आजपर्यंत स्वतःला व्यर्थच कष्ट दिले. जे धन मिळवण्यासाठी मी अधिक परिश्रम केले त्याने ना धर्म साधला ना सुख मिळाले. जसे अंगावरील थोडेसेही फोड सुंदर स्वरूप बिघडवून टाकते, त्याप्रमाणे थोडासुद्धा लोभ यशस्वी लोकांचे शुद्ध यश आणि गुणी लोकांचे प्रशंसनीय गुण नष्ट करतात. माणसांना धन मिळवणे, त्यात वाढ करणे, ते जपून ठेवणे, ते खर्च होणे, त्याचा नाश होणे किंवा उपयोग घेणे अशा सर्वच बाबतीत परिश्रम, भय, चिंता आणि भ्रम यांच्याशी सामना करावा लागतो. चोरी, हिंसा, खोटे बोलणे, काम, क्रोध, गर्व, अहंकार, भेदबुद्धी, वैर, स्पर्धा, लपंडपणा, जुगार आणि मद्य हे अनर्थ मनुष्याच्या ठिकाणी धनामुळेच होतात. देवतांनीही इच्छा करावी असा मनुष्य जन्म प्राप्त होऊनही जे त्याचा अनादर करून आपल्या खऱ्या स्वार्थाला तिलांजली देतात ते अशुभ गतीला जातात. मोक्ष आणि स्वर्गाचे द्वार असे मनुष्य शरीर मिळूनही मी मूर्खाने माझे आयुष्य धन मिळवण्याच्या प्रयत्नात व्यर्थ खर्च केला. आता वृद्धकाली मी काय करणार? हा संसार निश्चितच कोणाच्या तरी मायेने अतिशय मोहित होत आहे. कालाच्या विक्राल दाढेत सापडलेल्या माणसाला धन किंवा धन देणारे सुखभोग किंवा ते पूर्ण करणारे, तसेच पुन्हा पुन्हा जन्म देणारी कर्मे यापासून काय लाभ आहे?
सर्वदेव स्वरूप भगवान श्रीहरी माझ्यावर प्रसन्न झाले यात काही शंका नाही. म्हणून तर त्यांनी मला या दशेला आणून वैराग्य दिले. वैराग्यच आत्म्याला संसार सागरातून पार करणारी नाव आहे. जर माझे काही आयुष्य शिल्लक असेल तर मी आत्मलाभातच संतुष्ट राहून आपल्या परमार्थाबद्दल सावध होईन आणि उरलेल्या कालावधीत माझे शरीर तपश्चर्येने सुकून टाकीन किंवा ज्ञानाने लयाला नेईन. त्या अवंती निवासी श्रेष्ठ ब्राह्मणाने अशा प्रकारे मनोमन निश्चय करून मी माझेपणाची गाठ तोडून टाकली. यानंतर तो शांत होऊन मौन धारण करून संन्यासी झाला. आपले मन, इंद्रिय आणि प्राणवश करून कोणती आसक्ती न ठेवता तो पृथ्वीवर संचारपणे वागू लागला. भिक्षेसाठी तो शहरात किंवा खेड्यात कोणालाही कळणार नाही अशा रीतीने जात असे. कधी त्याला ताप इत्यादी मुळे देहांचे दुःख, कधी थंडी, ऊन इत्यादी दैवी कष्ट, तर कधी दुर्जन लोकांनी केलेला अपमान इत्यादीद्वारे पीडा सहन कराव्या लागत. परंतु तो हे सर्व आपल्या पूर्वकर्माचे फल असल्याने आपल्याला ते अवश्य भोगले पाहिजे असे मानत असे. अशा प्रकारे तिरस्कार करून दुर्जन लोक जरी त्याला धर्मापासून च्युत करण्याचा प्रयत्न करत तरीसुद्धा तो सात्विक धैर्याने आपल्या धर्माशी एकनिष्ठ राही. तो म्हणू लागला, माझ्या सुख दुःखाला कारणीभूत ही माणसे नाहीत, देवता नाही, शरीर नाही, ग्रह नाहीत, कर्म नाही की काल नाही. मनच त्याला खरे कारणीभूत आहे. तेच जीवाला या संसार चक्रात फिरवत असते. हे अतिशय बलवान मनच काम क्रोधादी विकार निर्माण करते. त्यामुळे सात्विक, राजस आणि तामस अशी अनेक प्रकारची कर्मे होतात आणि त्या कर्मानुसार जीवाला विविध गती प्राप्त होतात. ज्याचे मन एकाग्र होऊन एकदम शांत झाले त्याला दान इत्यादीची काय आवश्यकता आहे? ज्याचे मन चंचल असून आलस इत्यादी दोषांनी भरलेले आहे त्याने दानादी कर्म केली तरी त्याचा काय उपयोग? मन ताब्यात आल्यानंतर इतर इंद्रिय वश होतात. इंद्रिय मनाला वश करू शकत नाही, कारण मन हा बलवानापेक्षा भयंकर देव आहे. जो या मनावर नियंत्रण मिळवतो तो देवांचाही देव होतो. मन जिंकण्यास कठीण असा शत्रू आहे. त्याला जिंकल्याशिवाय मूर्ख लोक दुसऱ्याशी व्यर्थ भांडणे करून त्यांना शत्रू मित्र ठरवतात. अविवेकी माणसे या केवळ मन कल्पित शरीरालाच मी माझे मानून हा मी आणि हा दुसरा या भ्रमाने या शेवट नसलेल्या संसारात भटकत राहतात. मनुष्य सुख दुःखाला कारणीभूत आहे असे मानले तर त्याचा आत्म्याशी काय संबंध? कारण सुख आणि दुःख देणारेही भौतिक शरीर आहे आणि भोगणारे सुद्धा भौतिक शरीरच आहे.
एखाद्या वेळी आपल्या दातानीच आपली जीभ चावली गेली आणि वेदना होऊ लागल्या तर त्या मनुष्याने कोणावर रागवावे? दुःख देण्याला देवता कारण आहेत असे मानले तर आत्म्याचा त्या दुःखाशी काय संबंध आहे? कारण सर्वांच्या शरीरामध्ये इंद्रियाच्या देवता एकच आहेत. म्हणून जी दुःख देणारी तीच दुःख भोगणारी ठरते, कारण आत्म्याव्यतिरिक्त आणखी काही नाही. काही भासमान होत असेल तर ते खोटे आहे. काल हा सुख दुःख देणार आहे असे मानले तर काल आणि आत्मा तर एकच होत. अशा प्रकारे आत्म्याला आत्म्याकडून त्रास दिला जाऊ शकत नाही. प्राचीन महर्षींनी यापूर्वी ज्या परमात्म्यनिष्ठेचा आश्रय घेतला होता तिचाच आश्रय घेऊन मी भगवंताच्या चरणकमलांच्या सेवनेने हा अज्ञानरूपी अगाध संसार पार करून जाईन. अशा प्रकारे त्या ब्राह्मणाचे फक्त धनच नव्हे तर सगळे क्लेशसुद्धा नाहीसे झाले. आता तो संसारातून विरक्त होऊन संन्यास घेऊन पृथ्वीवर अशा रीतीने भटकत होता. त्याला दुष्टांनी भरपूर त्रास दिला तरीसुद्धा तो आपल्या धर्मापासून जराही विचलित झाला नाही. मौन धारण केलेल्या अवधूताने या ज्ञानाचे चिंतन केले. मनुष्याला या जगात दुसरा कोणी सुख किंवा दुःख देत नाही. दुसरा दुःख देतो हा त्याच्या मनाचा केवळ भ्रम आहे. हे सगळे जग आणि यातील मित्र, उदासीन आणि शत्रू हे भेद अज्ञानामुळे मनुष्याला भ्रमात पाडतात. सर्व योग साधनेचे हे सार आहे. भिक्षुक ब्राह्मणाचे गायलेले हे ब्रह्मज्ञान जो कोणी एकाग्रतेने ऐकतो, दुसऱ्यांना ऐकवितो आणि यानुसार वागतो तो कधी सुख दुःखादी द्वंद्वाने खचून जात नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.